तर मित्रांनो, आपल्याला आता त्या काकांनी माहिती दिलेली आहे. तर हे जे आश्रम आहे महर्षी संदीपनी आश्रम, इथे श्रीकृष्ण आणि सुदामा यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं होतं.
भाई, वो खाने वाला अच्छा है ना? हाँ,
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे आपण श्री महाकाल यांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण काल रात्री निघालो रात्री अकरा वाजता आपल्या गावावरून आणि मुंबई आग्रा हायवे येथून आपण डायरेक्ट आलो उज्जैन येथे. तर उज्जैनमधली काही ठिकाणं आहेत जी आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. तर सध्या ती ठिकाणं मला सुद्धा माहिती नाही आहे. तर आपण एक रिक्षा हायर केलेली आहे, तर ती रिक्षा आपण पकडून ती ठिकाणं आता एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला जाऊया आणि एक्सप्लोअर करूया उज्जैन. तर सगळ्यात आधी आपण रूम बुक केली. तर रूमचे चार्जेस होते तेराशे रुपये आणि रूम चांगला आहे. तुम्हाला मी दाखवणारच आहे ते रूम कसं आहे ते. आणि त्यानंतर आपण डायरेक्ट रिक्षा पकडून आलेलो आहे. तर आता इथे हे संदीपन रेस्टॉरंट आहे, तर तिथे आपण जेवण करणार आहोत आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी एक्सप्लोर करणार आहोत. जर तुम्हाला एखाद्या नवीन ठिकाणी गेल्यानंतर काही खायचं असेल तर तिथल्या एखाद्या लोकल माणसाची मदत नक्की घ्या, कारण तेच आपल्याला सांगू शकतात उत्तम प्रकारचं जेवण कुठे मिळते. आम्हाला सुद्धा आमच्या रिक्षावाल्यानेच हे हॉटेल सजेस्ट केलं आहे.
आपके कटोरे आपके बाहर कर लीजिए, दोनों कटोरे कर लो, चारों कटोरे कर लो आप.
रेस्टॉरंट आहे आणि तिथे जेवण इथे आहे.
ये आपको खाने का यहाँ का फेमस आइटम यही है, लड्डू और बाफले। सांदीपनी रेस्टोरेंट का नाम चलता है।
तर आपण आता ज्या हॉटेलमध्ये जेवण केलं तर ते हॉटेल म्हणजे संदीपान रेस्टॉरंट. तर त्या हॉटेलचं जेवण तुम्ही आता पाहिलं असेल, अतिशय उत्तम प्रकारचं होतं आणि घरगुती जेवण होतं. विशेष म्हणजे घरगुती जेवण होतं, त्यामुळे जेवायला खूप मजा आली. आणि त्याचे चार्जेस होते पर पर्सन दोनशे रुपये. तर तुम्ही जर उज्जैनमध्ये असाल आणि तुम्हाला जर जेवायचं असेल तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. आणि जर मला या हॉटेलला जर फाईव्ह स्टारपैकी जर द्या द्यायचे झाले तर मी याला फाईव्ह स्टार नक्की देणार. अशा प्रकारचं हे हॉटेल आहे. हे अगदी संदीपान ऋषींचा आश्रम आहे त्याच्या बाजूलाच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ऑटो ई रिक्षा आपण हायर केलेली आहे आणि हे काका आपल्याला सगळीकडे फिरवणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला सर्व ठिकाणांची माहितीसुद्धा देणार आहेत, कारण आपल्याला सर्वच ठिकाणं माहिती नाही आहेत. आपण गाडी आणलेली आहे पण गाडी आपण कुठे घेऊन जायची हे नक्की माहीत नसतं, त्यामुळे टाईम आणि आपला फ्यूल जास्त वेस्ट होऊ शकतो. तर त्यासाठी आपण ही रिक्षा हायर केलेली आहे.
ना ऐसा बाल बिल घुमा, थोड़ा बाल बिल बाल भी घुमा.
अरे वो तो सब ठीक है, अंदर और बता देंगे जानकारी अंदर नहीं।
काय तू दे.
यहाँ पर कृष्ण भगवान सुदामा जी बलराम जी शिक्षा प्राप्त करने थे। यहीं पे उन्होंने चौसठ दिन में चौसठ कला चौदह ज्ञान प्राप्त किए थे। यहाँ पर आप मंदिर परिसर में जाएंगे ना, एक कुंड दिखेगा, गोमती कुंड। बताते कृष्ण भगवान अपने साथ में एक नदी लाए थे, गोमती नदी। इसके अलावा मंदिर परिसर में आप देखेंगे एक शिवलिंग है, शिवलिंग के सामने नंदी जी खड़े हुए हैं। हर मंदिर पे अपन देखते हैं शिवलिंग पे मंदिर नंदी जी जो रहते हैं वो बैठे हुए रहते हैं, यहाँ पर खड़े हुए हैं।
बैठे हुए रहते, बरोबर.
चाहिए आप दर्शन करके आइए।
ठीक है, thank you.
तर मित्रांनो, आपल्याला आता त्या काकांनी माहिती दिलेली आहे. तर हे जे आश्रम आहे महर्षी संदीपनी आश्रम, इथे श्रीकृष्ण आणि सुदामा यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं होतं. उज्जैनमधील संदीपानी आश्रम हे प्राचीन काळातील एक पवित्र स्थळ आहे. हे ते ठिकाण आहे जिथे भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी गुरु संदीपानी यांच्याकडून वेद, कला आणि इतर अनेक विद्यांचे शिक्षण घेतले. या आश्रमात शिक्षणासाठी एक गुरुकुल आहे, तसेच बाग, मुलांसाठी खेळण्यासाठी क्षेत्र आहे. याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे प्रवेश विनामूल्य आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मंदिर होतं जे संदीपान ऋषी होते, तर त्यांचा आश्रम होता जिथे सुदामा आणि श्रीकृष्ण यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलेलं होतं. तर ते असं ठिकाण होतं. तिथे आतमध्ये कॅमेरा अलाउड. एका मंदिरामध्ये तिथे श्रीकृष्ण बलरामा यांच्या मूर्ती आहेत, तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर जे समोरचं मंदिर आहे तिथे तिथलं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की तिथला जो नंदी आहे तो उभा आहे. बाकीच्या मंदिरांमध्ये नंदी जो असतो तो बसलेला असतो. तर हे एकमात्र या मंदिराचं वैशिष्ट्य आहे.
समोर दिसणाऱ्या सभागृहामध्ये श्रीकृष्णांनी शिक्षण कशा प्रकारे घेतलं याचं सुंदर चित्रीकरण केलेलं आहे आणि ते पाहताना आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. अगदी सजीव देखावा यामध्ये साकारला गेला आहे. तर हे पूर्ण जे दिसत आहे ते संदीपान ऋषींचं आश्रमच आहे आणि पुढे सुद्धा काहीतरी आहे. तर माझ्या मागे जो तुम्हाला हा जो कुंड दिसतोय तर या कुंडाची स्टोरी अशी आहे की श्रीकृष्ण जेव्हा सकाळी उठल्यानंतर बघायचे की संदीपान ऋषी कुठे दिसत नस नसत काही वेळासाठी, तर त्यांनी चौकशी केली असता तर त्यांना असे कळले की संदीपान ऋषी जे आहेत ते रोज स्नानासाठी गोमती नदीकडे जायचे. तर त्यामुळे त्यांना म्हणजे शिक्षण देण्यासाठी उशीर व्हायचा. तर हे जेव्हा श्रीकृष्णांना कळालं तर त्यांनी गोमती नदीलाच इथे आवाहन केलं. त्यामुळे गोमती नदी इथे प्रकट झाली आणि आजही ते कुंड गोमती कुंड या नावाने ओळखले जाते.
कहाँ से आए हो? महाराष्ट्र। ये है श्रीमान जी मंगलनाथ मंदिर। मंगल गिरे का पूरे भारत पूरे विश्व का एक ही मंदिर है। नौ गुरु में मंगल गिरे का जन्मस्थान है। आप सभी ने नौ गुरु का नाम तो सुना होगा। जिस प्रकार महाराष्ट्र में शनि सिंगापुर में शनि गिरे का जन्मस्थान है, उसी प्रकार उज्जैन नगरी अवंतखंड में मंगल गिरे का जन्मस्थान है। और मंगल गिरे का जन्म यहाँ पर भोलेनाथ जी के मस्तक के पसीने से हुआ है। जिस प्रकार अपना सभी का जो मस्तक का पसीना रहता है, पहचानते हो सब लोग, भगवान भोलेनाथ जी का मस्तक का पसीना गिरा था जी का भूमि पर, भूमि जी के गर्भ से मंगल गिरे ने जन्म लिया यहाँ पे शिव रूप में। अभी जाओगे मंदिर में तो सभी लोग मंदिर में इस प्रकार शिवलिंग की तस्वीर देखोगे मंदिर के अंदर। ये है मंगल गिरे, जो शिव के रूप में तो विराजमान दिखेंगे, बाकी इनके आगे नंदी जी की सवारी नहीं दिखेगी। अपन लोग जाते हैं कौन से मंदिर कहाँ भी, जैसे अभी महाकाल हो क्या है वो, तो महाकाल की सवारी क्या क्या देखा है? नंदी जी का। पूरे भारत पूरे विश्व का पहला मंदिर है मंगल गिरे का, जो कि आपको नंदी जी ने मिलेगा। यहाँ मिलेगा नंदी जी की जगह इस प्रकार भेड़ की सवारी, जो कि राजस्थान में पाई जाता है, जिसका कारण है जिससे उन प्राप्त होता है। जो अपनी राशि रहती है ना मनुष्य की बारह, पहचानते राशि अपन लोग, दो राशि के स्वामी मंगल गिरे, मेष और वृश्चिक राशि के स्वामी मंगल गिरे हैं, नौ गुरु के सेनापति है।
हाँ।
आप सभी लोग जाते हो शनि भगवान के मंदिर, तेल लोहा तेल काली चीज चढ़ाते हो, चढ़ाते हैं? ये मंगल गिरे का पूरे भारत का एक ही मंदिर है, इनको लाल चीज का दान चढ़ता है, क्योंकि मंगल गिरे का कलर क्या है? लाल है। आपने सुना होगा उग्र स्वभाव मंगल।
तर हे जे मंदिर आहे ते जे मंगल ग्रह आहे त्यांचं जन्मस्थान आहे आणि त्यांची जी माता आहे ती पृथ्वी आहे, भूमी त्यांचं नाव आहे. तर हे जे ठिकाण आहे ते मंगल जे ग्रह आहे त्यांचं जन्मस्थान मानलं जातं आणि भारतामध्ये हे फक्त एकच मंदिर आहे की ज्यामध्ये शिवलिंग आहे, शिवलिंगाच्या रूपामध्ये मंगल ग्रहाने इथे अवतार घेतलेला आहे. पण त्याच्या पुढे नंदी नाही आहेत, तर ते मेंढकाच्या रूपामध्ये, मेंढक म्हणजे मेंढा. उज्जैनमधील हे अजून एक मंदिर आहे ज्याचं नाव आहे श्री बडलेश्वर महादेव मंदिर. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे क्षिप्रा नदीच्या काठावर हे वसलेलं आहे आणि तिथून जो नदीचा घाट दिसतो ते पाहून मन भारावून जातं. तर आता ज्या मंदिरामध्ये जाणार आहोत तर ते आहे कालभैरवाचं मंदिर, जिथे दारू सोडली जाते देवापुढे. तर त्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि शक्य तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन प्रामाणिकपणे. उज्जैनमधील कालभैरव मंदिर हे भगवान शिवाच्या उग्र रूपास म्हणजेच कालभैरवाला समर्पित एक महत्त्वाचे हिंदू मंदिर आहे. हे मंदिर क्षिप्रा नदीच्या काठावर आहे आणि भारतातील प्रमुख कालभैरव मंदिरांपैकी एक मानले जाते. येथे कालभैरवाला मद्य अर्पण करण्याची एक अनोखी प्रथा आहे, त्यामुळे हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतरचं मंदिर आहे प्राचीन गणेश मंदिर. यामध्ये गणपतीची मूर्ती चिंतामणी रूपात आहे. हे मंदिर अतिप्राचीन असून अकराव्या शतकात बांधले गेले आहे.
गडकालिका देवी मंदिर याचं वैशिष्ट्य म्हणजे कवी कालिदास या गडकालीचे खूप मोठे भक्त होते. या मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन सहाशे सहामध्ये सम्राट हर्ष यांनी केला होता. तर आता संध्याकाळचे वाजले सहा आणि आम्ही पाच वाजताच्या सुमारास कालभैरवाचं दर्शन करून आलो. त्यानंतर आता आम्ही आलेलो आहे सायंकाळी सहा सहा वाजता रामघाट येथे. रामघाट येथे सायंकाळी आरती होते, तर तिथे आरती बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आज तुम्हाला ती आरती मी सुद्धा माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवणार आहे, तर ती तुम्ही सुद्धा पहा. तर चला मित्रांनो, प्लॅन असा आहे की आम्ही आता ही आरती अटेंड करून सातची, त्यानंतर रात्रीची शेज आरती असते, ती रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास चालू होते, जी महाकाल मंदिरामध्ये असते. तर तिथे आम्ही ती अटेंड करणार आहोत, कारण पूर्ण दिवसभर आम्ही भरपूर मंदिरं फिरलो, त्यामुळे महा महाकाल मंदिरात गेलो नाही, तर ते आम्ही रात्री जाणार आहोत. तर अशा प्रकारे हा एक प्लॅन आहे आणि मग उद्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये.
हे एक मंदिर आहे ज्याचं नाव आहे हरसिद्धी माता मंदिर. हरसिद्धी मातेच्या मंदिराच्या इतिहासात वेगवेगळ्या ठिकाणांशी जोडलेलं आहे, ज्यात उज्जैन येथील मंदिराचा उल्लेख राजा विक्रमादित्यशी जोडलेला आहे. या मंदिरात देवी हरसिद्धीचे मूळ स्थान आहे, जिथे तिच्या हाताचा कोपर पडला होता. हे मंदिर देवीच्या एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. मंदिराचे बांधकाम मारवाडा शैलीतील आहे, ज्यामध्ये दोन खांब दिव्यांनी सुशोभित केलेले आहेत आणि इथली संध्याकाळची आरती म्हणजे खूपच छान. त्यानंतर आपण आलो आहे ते म्हणजे आपल्या ह्या सहलीतील मुख्य मंदिर म्हणजेच महाकाल मंदिर. मंदिर परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच एल ई डी स्क्रीनवर श्री महाकाल ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं. तर हर हर महादेव मित्रांनो. तर आता आपण जे मंदिर पाहिलं ते हरसिद्धी मातेचं मंदिर होतं. तर त्यानंतर आपण आलो आहोत आपल्या महाकाल मंदिराजवळ आणि माझ्या पाठीमागे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता तर ते आहे शिवलिंग आहे आणि आपल्याला तिथेच जायचं आहे आता. आणि त्यानंतर माझ्या पाठीमागे अजूनसुद्धा एक कॉरिडॉर आहे जिथे खूप मूर्तीसुद्धा आहेत मोठ्या मोठ्या, तिथेसुद्धा आपण जाणार आहोत. एक अशी जागा जिथे तुम्ही स्वतः नाही जाऊ शकत, तर तुम्हाला भगवान स्वतः बोलवतात. मी असं ऐकलंय की ज्याने मनाला शांत केलं आहे त्याने भगवान शिवाला प्राप्त केलं आहे. आणि असंच मनाच्या शांतीसाठी मलासुद्धा उज्जैनमधल्या महाकालांचं बोलवणं आलंच. तिथे पोचल्यावर मला कळालं मंदिरामध्ये होणारी शयन आरती नक्की अटेंड करावी आणि मी ती अटेंड करण्यासाठी मंदिर परिसरामध्ये उपस्थित झालो. आणि पुढच्या एका तासामध्ये मी हे दृश्य पाहिले. ही आरती पाहताना आपण खूप इमोशनल होऊन जातो. रात्रीची वेळ आणि समोर भोलेबाबांची शेवटची आरती.
आपण आता जे पाहिलं तर ते कॉरिडॉर होतं आणि ते एक्झॅक्टली महाकाल मंदिराच्या समोरच आहे. आणि आता आपण जिथे उभे आहोत तर तो हा एक ब्रिज आहे जो एका नदीवरती आहे. तर माझ्या पाठीमागे ती नदी सुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथपर्यंतच थांबूया आणि भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, त्यानंतर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशा प्रकारे झालेला आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत हर हर महादेव.